त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवाची महाशिवरात्रीची यात्रा म्हटलं की सबंध देशभरातून भाविकांचा लोंढा इथं येत असतो. पहाटेपासूनच भाविक रेवणसिद्धाला चालत, गाडीने, बसने जात असतात. पण रेवणसिद्ध घाटात या वर्षीच्या पावसात रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठे गवत उगवले होते. आता तर हे गवत पूर्णपणे वाळल्यामुळे रस्त्याची साईडपट्टी कसलीच दिसत नव्हती. त्यामुळे मोटरसायकल स्वार, पहाटे व्यायामाला येणारे तसेच चारचाकीवाले यांना या घाटातील अरुंद रस्त्यावरून प्रवास करताना प्रचंड त्रास होत होता. त्यात जर समोरून आलेले वाहन आणि जाणारे वाहन एकत्र आले तर मात्र तिथून चालणाऱ्या किंवा उभा राहिलेल्यांना जीव मुठीत धरून जावे लागत होते, कारण गवतामुळे झाकलेल्या साईडपट्टीचा वापरच करता येत नव्हता. पण अनेकांनी Vita नगरपालिकेचे सी ओ विक्रम पाटील यांच्याकडे सदर गोष्टीची तक्रार केली असता त्यांनी तातडीने याची दखल घेत जे सी बी, दोन ट्रॅक्टर, दहा ते बारा कामगार पाठवून घाटातील रस्ता दोन्ही बाजूंनी क्लिअर करून दिल्याने नागरिकांमध्ये तसेच वाहनधारकांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. महाशिवरात्र व रेवणसिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या असंख्य भाविकांना याचा मोठा लाभ होणार आहे. शिव विक्रम पाटील यांच्या आदेशानुसार नगरपालिकेचे नारायण शितोळे यांनी तातडीने कामगार घेऊन यंत्रणा हलवली. त्यामुळे ऐन उन्हाच्या तडाख्यात नगरपालिकेच्या या कामाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.